आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या गुरुवार आणि उद्या आलेला आहे गुरुपुष्य अमृत योग. तर आपल्याला या दिवशी घरात येथे काढायचे आहे स्वास्तिक. येथे आपल्याला एकच दिवा लावायचा आहे. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, प्रगती होईल, आपल्या घराची सुख शांती समृद्धी नांदेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहिलं विसरू नका. तर उद्या असा योग योगायोग आलेला आहे, ही संधी आपल्याला परत नाही. उद्या गुरुपुष्यामृत योग गुरुवार आणि पुष्यत्र पुष्यत्र योग जुळून आलेला आहे. तर गुरुपुष्यामृत योगावर बरेच जण सोने, चांदी, नवीन वस्तू किंवा नवीन घराची खरेदी, नवीन बिझनेस, नवीन व्यवसाय तसेच नवीन वस्तू किंवा नवीन व्यवसायाची सुरुवात करतात. काहीतरी का होईना नवीन वस्तू खरेदी करतात. तर अशा या योगावर बरेच जण काही काहीतरी सोनं मूड म्हणजे एक ग्रॅम अर्धा ग्रॅम सोनं खरेदी करतात. ज्यांना सोनं किंवा काही खरेदी करणं शक्य नसेल त्यांनी पाच रुपयाची वस्तू म्हणजे हळद खरेदी करायची आहे. ते ते शक्य नसेल तर तुम्ही पाच रुपयाचे धने खरेदी करा किंवा तुम्ही श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र किंवा माता लक्ष्मीचा फोटो किंवा गजलक्ष्मी अशा वस्तूंची देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर बघा, उद्या गुरुवार आणि गुरुपुष्य अमृत योग आहे, तर तुम्ही आवर्जून पाच रुपयाची हळद खरेदी करायची आहे. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून देखील तुम्ही आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला सर्वात पहिले म्हणजे घरात या ठिकाणी स्वास्तिक काढायचं आहे. असं केल्याने काय होईल, माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि गुरुपुष्य अमृत योग असल्यामुळे हा दिवस खूप खास झालेला आहे. तर हा योग पुन्हा नाही, त्यासाठी आपण ह्या वस ह्या गोष्टी करायच्या आहे. तर सर्वात पहिले आपल्याला किचन ओट्यावरचा जो मागचा भाग असतो तिथे आपल्याला किचन ओट्याच्या मागच्या साईडच्या ओट्याला म्हणजे भिंतीवर आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. तसेच गॅस शेगडी आहे त्याला देखील तुम्ही स्वास्तिक काढायचं आहे. स्वच्छ गॅस शेगडी ओटा पुसून घ्यायचा आहे. मागची स्टाईल देखील पुसून घेऊन मग त्यावर आपण स्वास्तिक काढायचं आहे. हे स्वास्तिक काढताना आपण काय करायचं आहे, कुंकू हळद आणि त्यामध्ये तुपाचा वापर करून ते मिश्रण करून आपण स्वास्तिक काढायचं आहे. कुंकू हळद आणि गावरान तूप टाकून आपण ते मिक्स करायचं आहे आणि मग आपण गॅसवर आणि गॅस ओट्याची जी मागची भिंत आहे त्यावर स्टाईलवर आपण स्वास्तिक काढून अगरबत्ती, धूप दीप ओवाळून, अक्षदा ओवाळून घ्यायचे आहे. आणि त्याचप्रमाणे मुख्य प्रवेशद्वाराचा जो आपला दरवाजा आहे त्याच्या पुसून स्वच्छ करून त्यावर देखील आपण स्वास्तिक काढायचं आहे. ते स्वास्तिक देखील आपण जे हळदी कुंकू आणि तूप टाकून मिश्रण केलेलं आहे त्याने ते स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. दोन दोन्ही साईडला फुलं ठेवायचे आहे. माता लक्ष्मी आपल्या घरा घराकडे आकर्षित व्हावे म्हणून आपला मुख्य प्रवेशद्वार सजावट करून घ्यायची आहे. सुगंध दुर्वळायचा आहे म्हणजे नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशीजवळ देखील स्वास्तिक काढायचं आहे. तुम्ही जिथे तुळशी वृंदावन ठेवलेलं आहे त्या भिंतीवर देखील स्वास्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही काय करायचं आहे, जी तिजोरी आहे आपली ते तिजोरीत देखील तुम्ही स्वास्तिक काढायचं आहे. तिजोरीच्या आतल्या साईडला म्हणजे जिथे आपण थोडेफार पैसे ठेवतो, आपल्या लागणारे महत्त्वाचे कागदपत्र, गरजू वस्तू ठेवतो, तिथे आतमध्ये देखील स्वास्तिक काढायचं आहे. ते स्वास्तिक देखील कुंकू, हळद आणि तूप मिक्स करून मिक्स करून आपण तिथे स्वास्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे आपला जो द हे आहे देव्हारा, देव्हाऱ्याच्या मागच्या साईडच्या भिंतीला द जी हे आहे बाजू आहे तिथे देखील स्वास्तिक काढायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्यावर देखील स्वास्तिक काढायचं आहे. हे सर्व स्वास्तिक आपल्याला हळद, कुंकू आणि तूप मिक्स करूनच काढायचं आहे. माता लक्ष्मी हळदीला आकर्षित होते, तूप देखील प्रिय आहे, त्यामुळे आपण ह्या दोन वस्तू टाकूनच स्वास्तिक काढायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा बघा सकाळी पावणे आठ ते संध्याकाळी पावणे पाचपर्यंत पुष्यत्र म्हणजे योग आहे, पुष्य नक्षत्र आहे, तोपर्यंत आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर तो दिवा लावण्यासाठी आपल्याला डिश घ्यायची आहे. डिशवर आपल्याला हळदी कुंकू तूप मिक्स करून स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आपण कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकतो, मातीची पंती किंवा इतर कोणत्याही धातूचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्ही कलव्याची किंवा कापसाची डबल वात टाकायची आहे. ते डबल वात टाकल्यानंतर तो दिवा लावताना आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर आता बघा काही जणांकडे तूप आणणं शक्यच नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, आपल्या तेल टाकून त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. माता लक्ष्मी हळदीकडे आकर्षित होते. तर तशा प्रकारे त्यात हळद टाकून तुम्ही मुलांना दिवा आपल्या दिव्यामध्ये कलव्याची वात टाकायची आहे. आणि तुम्हाला जर तूप टाकणं शक्य नसेल तर तेल टाकून हळद टाकून तुम्ही तो दिवा लावायचा आहे. आणि तो दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, आपल्या देवघरासमोर गणपती बाप्पांसमोर ती डिश ठेवायची आहे. आणि तो दिवा तिथे हळदी कुंकू अक्षदा फूल वाहून मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करण्या अगोदर आपल्याला त्यामध्ये थोडीशी हळद, दोन लवंगा, दोन विलायची आणि दोन आपले जे मिरी आहे ते टाकायचं आहे, विलायची टाकायची आहे आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशाने का होईल, आपल्या इच्छा पूर्ण होईल, आपले जे दारिद्र्य आहे, अडचणी आहे, संकट आहे ते दूर होईल आणि आपल्या घराची प्रगती चालू होईल. त्यासाठी आवर्जून तुम्ही ह्या वस्तू टाकून तो दिवा सं पुष्य नक्षत्राच्या वेळेस म्हणजे पावणे पाचपर्यंत तुम्ही तो दिवा लावायचा आहे. तो दिवा लावण्यासाठी काही नाही, कलव्याची वात किंवा तुम्ही इतर कोणतेही डबल वात घ्यायची आहे आणि न नवीन ड्रेस घालायचा आहे. तर अशा प्रकारे नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य, अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होईल आणि घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अशा प्रत्येक ठिकाणी तुम्ही स्वस्तिक काढायचा आहे. सर्वात पहिले गॅस ओट्यावर म्हणजे गॅस शेगडीवर, गॅस ओट्याची जी भिंत आहे स्टाईलवर, तिथे आपले उंबरठ्यावर, मुख्य प्रवेशद्वारावर, तिजोरीमध्ये, देवघरामध्ये आणि आपण जिथे व्यवसाय चालू करत आहोत तिथं, अशा बऱ्याच सात ठिकाणी तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. धन्यवाद.